अहमदाबादच्या रुबीने मेरठ मुस्कानच्या रस्तोगीची आठवण करून दिली आहे. तिने प्रियकरासाठी पती सौरभ राजपूतला संपवून निळ्या ड्रममध्ये भरलं होतं. तर रुबीने पतीची हत्या केल्यानंतर त्याच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि ते किचनमध्ये ओट्याखाली पुरले. तब्बल वर्षभराने हे प्रकरण उघडकीस आले आणि एकच खळबळ माजली. सरखेज फतेवाडी कालवा परिसरात वर्षापूर्वी ही घटना घडली होती, ज्याची उकल आता झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणात पत्नी आणि तिच्या प्रियकरासह चौघांना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे रुबी आपल्या प्रियकरासह गेल्या वर्षभरापासून त्याच घरात राहत होती आणि त्याच किचनमध्ये स्वयंपाक करत होती. ही घटना उघडकीस आल्यानंतर आसपासचे लोकच नाही तर पोलीसही हादरले आहेत. अहमदाबादचं हे संपूर्ण प्रकरण दृश्यम या बॉलिवूड चित्रपटाच्या कथेसारखं असल्याचं लक्षात येतं. गुन्हे शाखेने दिलेल्या माहितीनुसार मृत समीर बिहारी याचं मूळ नाव मोहम्मद इस्राईल अकबर अली अन्सारी होतं. तो अहमदाबादमध्ये गवंडी म्हणून काम करत होता. गेल्या अनेक वर्षांपासून विविध बांधकाम ठिकाणी तो राहत होता. गेल्या 5 वर्षांपासून तो त्याची पत्नी रुबी आणि 2 मुलांसह सरखेज फतेवाडी कालव्याजवळ राहत होता. 2015-16 मध्ये त्याने रुबीसोबत प्रेमविवाह केला आणि त्याने गाव सोडलं. अन्सारी वर्षापूर्वी अचानक बेपत्ता झाला. पत्नी रुबीने पोलिसांना सांगितले की घरगुती वादानंतर तो घराबाहेर गेला आणि परतलाच नाही. मात्र गेल्या काही महिन्यात तिचे जबाब हे संशयास्पद असल्याचे आढळून आले, ज्यामुळे पोलिसांनी पुन्हा एकदा या प्रकरणाचा तपास सुरू केला. चौकशी दरम्यान पोलिसांना कळले की रुबी आणि तिचा प्रियकर इम्रान यांनीच अन्सारीची हत्या केली.